नमस्कार मित्रांनो, हसताय ना? हसलेच पाहिजे. याच्यावरून तुम्ही समजून गेले असाल मी जरी दिसत नसलो, कारण अंधार आहे, लाईट गेली आमच्याकडे सकाळी सकाळी. तर आत्ता झालं थोडं उजेड आणि आत्ता आमचे चेहरे दिसत आहेत. ही आहेत द्रोणाली पाटील, वैशाली पाटील तिकडे, आरुष पाटील चहा ठेवतोय वाटतं. तर दिदू, मी काल रात्री मजा करत होतो बेटा, असं नाही. आपली जोडी रंगीन जोडी आहे, यूट्यूबला फेमस जोडी आहे, द्रोणाली पाटील आणि योगेश पाटील. टॅन टॅन डॅन टॅन डॅन टॅन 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 टॅन. डुम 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 डुम.
तुमच्या मुलाकडे जा ना.
बॅगा भरल्या गेल्यात आता. एवढ्या बॅगा गाडीत कशा बसतील आता, तेच महत्वाचा प्रश्न आहे. तर आम्ही निघालो आता गावाला. यांना तर बिलकुल इंटरेस्टच नाही ब्लॉग बनवण्यामध्ये, द्रोणाला बिन सोनूला बी. तर घरून घरून निघताना ब्लॉग बनवायला पाहिजे होता ना.
मला इंटरेस्ट आहे ना.
हम्म, खरी गोष्ट आहे ना.
मी मोठा मुलगा आहे म्हणजे आम्हाला सगळं ठेवत होता मी. आता साऊच्या लग्नामध्ये आम्ही सगळे भाऊ फक्त कामच करणार, यांची काम आहे.
मी फक्त ड्रायव्हर आहे बुवा, <laughs> मी ड्रायव्हर.
हा,
हे दोघं मालकीन बसले आहेत मागे.
हे दोघी मालकी ना,
हा भाऊ बॅगा उचलायला आहे, मी ड्रायव्हर आहे. ती मेन मालकीन ती तिकडे बसली ब्ल्यू शर्ट वाली, आणि ही
पार्ट टाइम मालकी नाही <laughs> बनवलं
पार्ट टाइम मालकीन.
पाहिजे मित्रांनो.
ना त्याने.
हं?
हा, हे पप्पांनी नवं काढलेलं आहे, हे ना फेमस होऊ शकतं माहितीये का?
हा, हसताय ना मित्रांनो, हसलेच पाहिजे.
हा, हे नवं काढलेलं आहे. आता सगळ्या ब्लॉगरचं सगळं वेगळं वेगळं आहे.
हा,
टाका ना पुढून पप्पा सरळ रस्त्याने नीट.
नाही रे, हा रस्ता शॉर्टकट आहे डायरेक्ट, चांगला झालाय रस्ता.
पण मग पंचर आहे ना आपली, अं, हवा नाही ना आपली गाडी पंचर नाही, थोडी हवा कमी आहे.
नाही ग, पंक्चर नाही ना ग, काही प्रॉब्लेम. तर आता इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो आम्ही, हॉटेल सुबोकी फॅमिली गार्डन. इथे नाश्ता करून घेऊ. नाश्ता झाल्यावर मग पुढचं इकडे रे, इकडे येणार आहे. मिसळ घे ना ग ती.
मेदूवडा पण आहे, दोडा पण.
तुला काय आवडतं
मेदूवडा आहे, तिला ते तिखट नाही आवडत, काहीच आवडत नाही मला.
खरंच सांग, नाही तर मग अजून
ठीक आहे, राहू द्या.
हा, डोसा द्या तिला.
मला बिना पोह्याची मिसळ.
दादू तो काय
ही माझी मिसळ, हे आरुषचे पोहे आणि हे द्रोणाचे. द्रोणाचं आहे काय?
मम्मी
हे मम्मीच, मम्मीच नाही.
चमचा मागव का अजून एक?
<laughs> खाता येईल तर खा बाई, नाही तर राहू दे.
दोघं चमचा,
<laughs> गरम आहे बरं ते.
दोन स्पून मागवते मी.
अ द्रोणा, जीभेला चटका लागेल.
हा, हे दोन
<laughs> गरम. ऐ ऐ चटका लागेल ना.
गरम गरम असेल ना.
मेदूवडा वगैरे तर खातो आलो.
असं आहे का? पोह्यांचं बोलला असता ना, पोहे खायची मी सकाळी.
द्रोणाने मागवला दीडशे रुपयाचा डोसा आहे का का
हम्म.
तर काय
वन फिफ्टीचा डोसा आहे हा.
दीडशे नाही,
पाच रुपयाची पाच रुपयाची भाजी टाकतात एक्स्ट्रा बस.
हा एटी फाईव्हचा आहे का?
पंच्याऐंशी.
Very good. कसा वाटतोय एटी फाईव्हचा डोसा खाऊन? दहा रुपयाचा डोसा खाणारी मुलगी आज एटी फाईव्हचा डोसा खाते. <laughs> हा?
दहा रुपयाचा डोसा एक दिली.
आरुषने घेतले आता चॉकलेट. ब्लॉग चॅनल आहे आमचं युट्यूबला, तुमचं ब्लॉग मध्ये येऊन जाईल आता आमच्या ब्लॉग मध्ये तुमच्या हॉटेल. हे दादा आहे रे, पा- कोणता रस्ता आहे हा? पाळधी रस्ता आहे, जळगाव बायपास रस्ता आहे. खूप छान नाश्ता आहे. आम्ही डोसा खाल्ला, मिसळ खाल्ली, अं, त्याच्यानंतर ते कोणतं खाल्लं आपण अजून?
हे ग्रीनचं पण
मेंदू मेंदू वडा खाल्ला. खूप सुंदर आहे ते, स्वच्छता वगैरे छान आहे. जर इकडून जाताना तुम्हाला हा रस्त्यावर आले तर नक्की भेट द्या सुझुकी हॉटेलला. बरीच जुनी हॉटेल आहे नाही? हो. तुम्ही पाळधीचे का मग? हा, गुलाबराव पाटील जे आपले पाणी पुरवठा मंत्री आहेत ना, त्यांच्या गावाचे आहेत ते दादा. धन्यवाद. तर आता झाला नाश्ता, चॉकलेट घेतलं. एक चॉकलेट मला देऊन द्या आधी.
कोणतं घेता? पिंक.
कोणतं बी
हे बघ, हे बघा,
मला दाखव कोणतं कोणतं फ्लेवर आहे.
हम्म, हे दे ना.
हे घे दादू.
छान आहे.
सोनू आणि मी पिंकी पिंकी आणि दादा हे बघा, बघ रे
<laughs> आम्ही दोघांचं
आम्ही दोघे
सोनू.
सारखं.
चॉईस आहे.
डाय
<laughs> अरे रिअल जोड्या जमल्या एकदा.
मिनिटावर आहे का काम?
पप्पाच तर म्हटले मला काढा.
तर ती रुपये कोणाचंच ऐकून
पैसे देऊ का?
हा
किती हजार देऊ?
भाई, मला किती दिलं तर मी काही नाही म्हणत नाही,
काय नाही खिशात पाहता.
कारण मला दिसतच नाही.
हम्म.
ही दहाची नोट आहे, काही पाचची नोट आहे.
मग तुम्ही भगवद्गीता कस काय वाचून घेता?
हा, कोणी देऊन टाकलं तर काही वाटत
कधी एवढं बोलायला बी भेटत नाही त्यांच्याशी. म्हटलं आज जेवण झालं, गेलो नाही.
हे बघा, हे आमचं घर आहे. तर हे गावाकडचं घर आहे. हे करायचंय थोडस. इथे बघा, हे माती पडते उंदरांमुळे, तर हे असे फडके बांधलेले आहेत वरती. तुम्हाला विशेष वाटेल अशा घरात आमचं गावाकडचं घर. हे बाकीचं चांगलं आहे, फक्त हे बाकीचं चार पट्टी जे चार चष्मे हे थोडंसं खराब झालंय. आता हे दोन दिवसानंतर करायचं याचं काम. इथेच माझं लहान इथेच माझं लहानपण गेलेलं आहे आणि याच घरात वाढलेलं आहे. लहानचा मोठा झालोय.
थोडा बदी नाही का रे?
या बाहेर गल्लीमध्ये आम्ही लहानपणी खेळायचो.
काही आता सासरा आहे तर बोलणं पडेल.
बाबा झोपले विसरून जाता.
ते विसरता, पण आपलं काम आहे ना.
आणि असं असं कसं लग्न चाललं तुम्ही?
मला बी थोडं सॅटिस्फिकेशन मिळेल ना. मी गेली तर बोलली बी नाही थोडं. कसं आले
हम्म.
आजी आहे ना.
म्हणजे त्यांना काय काम असं नसतं, त्यांना काही काम
ते पप्पा आहे.
हम्म.
नव्हतं, मग तेच करत होतं.
हा, ते आता ज्याच्याकडे लग्न आहे ना, ह्या भाऊसाहेबच्या मुलीचं लग्न आहे आता.
गाडी तिकडे वांगा, मिरच्या वा
हा, मुलाचं लग्न आहे.
जाऊन सगळं त्यांना होतं आणि मोठा शेतकरी होता.
ना, हा माझा फोटो आहे लहानपणाचा. आज की जय.
ये बेटा इथे शांत.
जेव्हापासून मी शर्ट टी शर्ट धुतला नाही कॉलर अशी म्हणतो येत नाही कपडे धुवायला तू अशी मी तुला सांगतो डायरेक्ट अशी.
मी काय केलं हम्म, मग तुझं तुझंच जाईल बाळा. आता शोभीवंत दिसतोय.
तिथं हे ब्रह्मपुरी महाराज आहेत बरं का, हे भिंतीवर बसलेले.
हा माहिती मला. कोणीतरी त्यांच्या हा ते भिंत चालवली होती ना खरंच का पण?
आणि ते काकांबर्डी बरं का ती तिकडची. हम्म हो.
ओ इकडे बसले का?
टुकू झुकू टुकू झुकू टुकू झुकू टुकू झुकू टुकू झुकू टुकू. ट्रेन आली, ट्रेन आली. पहिले असं करायचं आम्ही लहानपणी. ए, रे, रेल्वे उनी रेल्वे उनी रेल्वे आगगाडी उनी आगगाडी उनी आगगाडी उनी. वासरू किती छान आहे. <laughs> हे डिक्की उघड.
काच लावून घेतो बेटा मागच्या. सोनू दादा शिव दाताच काढू का राहू दे या पोतड्यात बॅग.
नाही राहू दे,
मागे घेणार रे.
मागे घेतोय ना,
हम्म तू हँड ब्रेक मारून मागे घेतोय तू.
पुढे जाते ना ती क्लच सोडतो.
उतर खाली, खाली उतर ना तू. तू टच करून देशील गाडी. आता अशी कस काय बंद केली गिअर मध्ये?
गिअर मध्ये बंद होऊन गेली ती, मी मागे घेत होता कारण की
एकदम नाही सर्व येणार.
टच करून दिल म्हणून तर तुम्हाला बोलवलं.
धर हा कॅमेरा धर. तू
तशी तर नीट लावलेली आहे, फक्त इकडे करायची.
घेतानाच तू चुकीची घेतली.
ही माझी कोशिश होती गाडी लावायची, पण चांगली नाही लागली. पण ठीक आहे, पुढच्या वेळेस. गाडी लागून गेली आहे.
हे आहेत सर्वे जय महाराष्ट्र.
हो घेतलं.
जय महाराष्ट्र घ्या.
आलो आम्ही लग्नाला आता. बारा तारखेची नवरी.
वाटतंय का नवरी नाजूकशी?
साडी वगैरे घालून मेकअप केल्यावर मग वाटेल ती नवरी.
आता येतील धुळ्याचे काका, असं अंतुर्लीचे काका खाऊ पिऊ घाला. धुळ्याचा बॉम्ब येतोय आता, अवधानचा बॉम्ब. फोन करतो तिला.
हा मग शरीर तर हलतं का नाही? तसं काही नाही राहत.
भाई तो.